स्वातंत्र्योत्तर इतिहासाच्या रोमांचकारी घटनांवर आधारित रझाकार हा चित्रपट 26 फेब्रुवारीला प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. या चित्रपटात सिद्धार्थ जाधव हा प्रमुख भूमिका साकारणार आहे.
स्वातंत्र्योत्तर काळ उलगडणाऱ्या रझाकार या चित्रपटात 1948च्या काळात मराठवाड्याला रझाकाराच्या तावडीतून मुक्त करण्यासाठी उभारलेल्या लढ्याची कथा दाखवण्याचा प्रयत्न दिग्दर्शक राज दुर्गे यांनी केला आहे. या चित्रपटातून हरहुन्नरी कलाकार सिद्धार्थ जाधव याची एक वेगळी भूमिका प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. एका खेडेगावातला साधा सरळ मुलगा ते मराठवाडा मुक्ती संग्रामातील एक सच्चा स्वातंत्र्य सैनिक बनण्यापर्यंतचा त्याचा प्रवास या चित्रपटातून दिसणार आहे. सिद्धार्थ बरोबरच खलनायकाची भूमिका साकारणारा झाकीर हुसेन आणि आईच्या भूमिकेत असलेली ज्योती सुभाष यांच्याही महत्त्वाच्या भूमिका या चित्रपटामध्ये असणार आहे. आजचा तरुण इतिहासापासून दूर जातोय, त्याच्यापर्यंत या सिनेमाच्या माध्यमातून इतिहास पोहोचावा आणि आपल्या पूर्वजांनी या भूमीसाठी रक्त सांडलं याची जाणीव त्याला व्हावी, हा या सिनेमाचा उद्देश असल्याचं दिग्दर्शक राज दुर्गे यांनी सांगितलं.
पण सिनेमा बघताना तुम्हाला हे कळेल की ते बिचारा तो इनोसंट आहे, त्याच्याकडे स्वातंत्र्य पोचलंच नाहीये, त्याच्याकडे भारत माता पोचलीच नाहीये, त्याच्याकडे गांधीजी पोचलेच नाहीये, त्याच्याकडे सत्याग्रही म्हणजेच कोणतरी मोठे आहे. असा मुलगा जेव्हा त्या प्रवासाला निघतो, एका ठिकाणी त्याला वाटतं की माझी आई माझ्यासाठी विश्व आहे, एका ठिकाणी वाटतं की आपण सत्याग्रही बनलं पाहिजे आपल्याला मान मिळेल, एका ठिकाणी वाटतं आपण रझाकार बनलं पाहिजे आपल्याला सगळे घाबरतील. पण एकदा थांबून जेव्हा तो विचार करतो की आपल्याला काय करायचंय, मग त्याला स्वातंत्र्याचा, भारत मायचा आणि त्या ओरडण्याचा अर्थ कळतो. तर हा प्रवास त्या मुलाचा आहे, त्यात ते रेफरन्सेस आलेले आहेत आणि कथेनुसार ते ते रेफरन्स इथे आलेले आहेत. म्हणजे तुम्ही, मला असं वाटतं की ट्रेलर बघून तुम्हाला एक अंदाज आला असेलच, पण सिनेमा बघून कदाचित तुम्हाला तुमच्या प्रश्नाची उत्तरं मिळतील.
म्हणजे जय हिंद होणं याला असाही संदर्भ होता. म्हणजे या एका छोट्या प्रसंगातून मी सगळं ऐकत आलो आणि मला असं वाटत होतं की मी तर काही स्वातंत्र्य सैनिक होऊ शकत नव्हतो, म्हणजे मी तेव्हा जन्मलोच नव्हतो. पण मला असं वाटतं की इकडच्या या मातीतल्या लोकांनी जो लढा दिलेला आहे तर मी काय असू शकतो, मी काहीच करू शकत नव्हतो. मी वाचत होतो, ऐकत होतो. पण राजेश दुर्गेच्या निमित्ताने, सिद्धार्थ जाधवच्या निमित्ताने ही जी फिल्म आली त्याच्यामध्ये मला असं वाटलं की मी काहीतरी म्हणतोय, मला सुद्धा या प्रवृत्तीच्या बद्दल म्हणायचं आहे. शेवटी काय असतं की या स्क्रिप्टचं वैशिष्ट्य असं आहे, राजेश दुर्गेंनी जेव्हा माझ्याकडे स्क्रिप्ट पाठवली आणि हे सगळे असे माझे जे मित्र आहेत ते मी कवितेतला माणूस असून सुद्धा मला लिहायला लावतात ते की बाबा नाही नाही हे लिहिलं पाहिजे. आणि मला सुद्धा अशा लोकांशी की जे वेगळं काहीतरी करू शकतात.
सर्वसामान्यातून सर्वसामान्यासारखा वाटणारा, सर्वसामान्यांना आपला वाटणारा एकच ऍक्टर माझ्यासमोर डोळ्यासमोर होता आणि ते म्हणजे सिद्धार्थ जाधव. सिद्धार्थ जाधव यांनी या सिनेमाच्या प्रोटोगोनिस्टची भूमिका केली आहे. गावात कोंबडी चोरणाऱ्या एका निरागस भोळ्या माणसाचा, भोळ्या तरुणाचा स्वातंत्र्य सैनिक बनण्याचा प्रवास कसा होतो हे या सिनेमामध्ये दिसतं. एका साध्या भोळ्या निरागस माणसाच्या नजरेतून हा सिनेमा उलगडत जातो.
गंभीर घटनांच्या पार्श्वभूमीवर अशा काही मिश्किल घटना घडतात की आपल्याला हसावं की रडावं हे सिनेमा पाहतानाच कळेल.